गेल्या काही वर्षांपासून शाळांना उन्हाळी सुट्टी लागल्या की मुलांना समर कॅम्पला पाठवण्याचा ट्रेंड सुरू झाला आहे. साहसी खेळ, कला, हस्तकला, संगीत, नृत्य इत्यादींमुळे मुलांचा चांगलाच विकास होतो. शिवाय मोबाईल आणि टीव्ही पासून थोडी सुटका. हल्ली बऱ्याच ठिकाणी summer camp असतात. आता कोणत्या समर कॅम्पची निवड करावी असा प्रश्न बऱ्याच पालकांना पडतो. तर आज आपण जाणून घेऊयात समर कॅम्पची निवड कशी करावी. समर कॅम्पची निवड करताना मुलांच्या इंटरेस्टचे प्रशिक्षण देत आहेत का ते पहा. यामागचं कारण म्हणजे आवडीच्या ॲक्टिव्हिटीज तिथे असतील तरच मुलं रमतील. दुसरं म्हणजे इमर्जन्सीसाठी summer camp कोणत्या सुविधा देऊ शकतात याची शहानिशा करा. आता डिजिटल बरोबरच AIचे युग देखील आले आहे. यामुळे प्रत्येकजण आपल्या मुलाला एक्स्ट्रा स्मार्ट बनवण्यासाठी अनेक प्रयत्न करत असतात. आपल्या मुलांना अधिक स्मार्ट बनवण्यासाठी समर कॅम्पमध्ये स्मार्ट ट्रेनिंग देत आहेत का ते आधी तपासून घ्या. ज्या समर कॅम्पमध्ये कमी मुलं असतील त्याच ठिकाणी आपल्या मुलांना पाठवा. यामागचं कारण म्हणजे कमी मुलं असल्याने प्रशिक्षण त्यांना अधिक वेळ देऊ शकतात. तसंच कॅम्पमध्ये मुलांची संख्या जर जास्त असते तर प्रत्येक मुलाकडे लक्ष देणं हे शक्य नसतं आणि मुलं देखील नीट एन्जॉय करत नाही. आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे मुलांची सुरक्षितता. कॅम्पच्या ठिकाणी मुलं सुरक्षित आहे का, कर्मचारी, सुविधा याबद्दल सगळी माहिती मिळवा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.